नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता मी जो शेअर व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे, 15% CAGR magical growth ही कशी असते हे तुम्हाला दाखवत आहे. ओके, इयर झिरो, समजा तुम्ही आत्ता इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आणि तुमच्याकडे 1 लाख आहेत, तर ते कसे वाढतात? तर हा फॉर्म्युला टाकलेला आहे, 1 multiplied by 1.15 आणि हे असं असं पुढे केलेलं आहे. Okay, just for simple formula, 5 वर्षात त्याचे 1 लाखाचे 2 लाख होऊ शकतात. ओके, आणि मध्ये मध्ये खालीवरती होत राहणार आहे, काय लिनियर इक्वेशन नाही आहे, मी तुम्हाला परत परत सांगत असतो. ओके, त्यानंतर पुढे हा फॉर्म्युला कंटिन्यू केला आणि कंपाऊंडिंगचा बेनिफिट तुम्हाला मिळतो. 10 वर्षात 4 लाख झालेले असतील तुमचे. ओके, मध्ये 3.5 नसतील, एखाद्या वेळेस it might be 2 lakhs again. Okay, पण पुढच्याच वर्षी ते रिकवर होतं परत, तर 10व्या वर्षी किंवा 11 वर्षी ते 4 लाख होणार. ओके, गोईंग फॉरवर्ड 15व्या वर्षी 8 लाख, सेम फॉर्म्युला, दर 5 वर्षात दुप्पट. ओके, असं असं ते होत जाणार पैसे तुमचे, फक्त तुम्ही काढायला नाही पाहिजे पैसे. ओके, आणि 34 वर्षामध्ये बघा तुमचं 1 कोटी 15 लाख झालेलं आहे एका लाखाचे फक्त. 34 वर्ष म्हणजे तुमच्या 64व्या वर्षी, assuming that you start investing at the age of 30, तुम्ही करायलाच पाहिजे सुरुवात, नाहीतर कठीण आहे तुमचं. ओके, त्याच्यानंतर तुम्ही 35व्या वर्षी, 36व्या वर्षी after investment, let's say want to retire. Okay, you want to retire at the age of, let's say, what, 40, 30ला तुम्ही 70व्या वर्षी तुम्हाला काहीच करायचं नाही. Okay, you have to want to retire not from the job but from the life, let's say. तुम्हाला तुमचे छंद जोपासायचे किंवा त्याच्या आधी छंद जोपासायचे तुमच्या. ओके, 65व्या वर्षापासून तुमच्याकडे 1 लाखाचे 133 लाख झालेले असतील, 2 लाख टाकले असतील तर ऑब्विसली त्याच्या दुप्पट झाले असते, 3 लाख टाकले असतील तर तिप्पट झाले असते. तर किती टाकायचे तुम्ही ठरवा. तुम्हाला फक्त मॅजिकल फॉर्म्युला सांगितलेला आहे. वरती जे आहे ते वर्ष आहे आणि it has started from year zero, assuming that your age is 30 at that point of time. Okay, कळलं तुम्हाला? ओके, आता हेच जो मोठा एका स्क्रीनमध्ये दिसत नाही तेच मी खाली आणलेलं. ओके, 16 वर्षापासून इथे दिसतंय, 16 ते 30 वर्ष ची इन्व्हेस्टमेंट आणि 31 ते 45 इथे दिसतंय आणि 42 let's say, मी 42पासून तुम्हाला इथे दिसते. ओके, रिपीट केलं मी याच्यामध्ये, नक्की मेन लाईन is he line आहे. ओके, पूर्ण. ओके, एका स्क्रीनमध्ये दिसावं म्हणून मी हे खाली आणलेलं आहे. 16पासनं, नंतर 31पासनं, 42पासून ते 51, म्हणजे 81 इयर्सपर्यंत मी कॅल्क्युलेट केलेलं आहे. आणि 1 लाखाचे 12 कोटी बनतात तुमचे over a period of time. हे इक्वेशन लिनियर नाही आहे, खालीवरती खालीवरती होत असतं. साप शिडी जशी साप शिडीला 100 घरं असतात, राईट? 0 ते 100, तसं याला 0 ते इन्फिनिटी असंच केलं असतं. आता याच्यामध्ये 91 वर्षे म्हणजे तुमच्या काय म्हणायचं, 30 प्लस 51 म्हणजे 81 इयर्सपर्यंत तुम्हाला 1246 घरं झालेली आहेत तुमची. Okay, not 100. Okay, आणि त्याच्या आधी ह्याच्यानंतर जास्त तुम्हाला रिटर्न मिळाला एखाद्या स्टॉकमध्ये. हे मी तुम्हाला सांगतो ते ETFमध्ये सांगतो, निफ्टी 50 ETF किंवा BSE Sensex ETF किंवा स्मॉल कॅप मिड कॅप ETFसुद्धा याच्यावर जास्त मिळू शकतो, पण त्याच्यामध्ये घसरगुंडी जास्त असते. ओके, तर काही तुम्ही स्मॉल कॅपमध्ये टाका, काही मिड कॅपमध्ये टाका. 10% स्मॉल कॅप, 20% मिड कॅप आणि 80% लार्ज कॅप ETFमध्ये टाका आणि तुमचा जर्नी याच्यावर जास्त चांगला होऊ शकतो based on this distribution. Okay, real estate राहतं घर सफिशियंट आहे, not more than that. गोल्डमध्ये मॅक्सिमम तुम्ही 10% टाका. ओके, आणि इतर गोष्टी म्युच्युअल फंड किंवा ETF आणि शेअर्स त्याच्यामध्ये तुम्ही साधारण 70 ते 75% टाकू शकता. डिफरंट एजला डिफरंट पर्सेंटेज असते. 100 मायनस एज हा टिपिकल फॉर्म्युला आहे, सेफ फॉर्म्युला. तुमची जर रिस्क रिवॉर्ड म्हणजे रिस्क घेण्याची शक्ती जास्त असेल तर हा फॉर्म्युला तुम्ही स्वतःहून बदलू शकता. ओके, म्हणजे त्यामध्ये रिस्क जास्त आहे, तुम्हाला 5-5 वर्ष थांबावं लागेल, तुमची संपत्ती एखाद्या वेळेस गमावली पण जाऊ शकते. लॉस पण सांगत नाही, ओके, मी तुम्हाला लॉस पण सांगतो, पण end game is profit. Okay, फक्त तुम्ही दटे राहायला पाहिजे आणि रॉंग टाईमला विकलं नाही पाहिजे. ओके, आणि रॉंग टाईमला घेतलं पण नाही पाहिजे. दोन्ही रॉंग्स तुम्ही अवॉइड केले पाहिजेत. You have to buy fear आणि सेल ग्रीड. ओके, मटार जेव्हा खूप स्वस्त होतो, 20 रुपये किलो होतो, तेव्हा तुम्ही मटार घेता ना 10-10 किलो किंवा 5-5 किलो आणि मग त्याचे वेगवेगळे पदार्थ करता. मटार जेव्हा 200 रुपये किलो असतो तेव्हा तुम्ही पावशेरच आणता. तसंच करायचं इथे. ओके, लोक काय करतात, मटार 200 रुपये किलो असतो तेव्हा सगळे घेत आहेत ना, म्हणून भाव वाढला आहे, सप्लाय डिमांड, मग मी पण 2 किलो घेतो, मी पण 5 किलो घेतो, असं करू नका. शेअर्स आणि ETFच्या बाबतीमध्ये जागृत राहा तुम्ही आणि जागृत माणसाला नक्की फायदा होतो. आता हेच मी खाली टाकलेलं आहे, सिम्पल फॉर्मॅट. ओके, इयर 0ला तुम्ही 1 टाकला, 5 वर्षाला 2 लाख झाले, म्हणजे राईस किती झाला? 1 लाख पहिल्या 5 वर्षात. ओके, नंतर पुढच्या 3 वर्षामध्ये ते 2चे 3 झाले. ओके, इथे बघत राहा तुम्ही. ओके, तुम्हाला दिसेल. आणि मग राईस किती झाला नेक्स्ट 3 इयरमध्ये? 2 लाख झाला प्राईस. पहिल्या 5 वर्षात 1 लाख, पुढच्या 3 वर्षात 2 लाख झाला. ओके, नंतर पुढच्या 5 वर्षामध्ये 5.4 झाला, म्हणजे हेच तुमचे 1 लाखाचे 10 लाख झाले. ओके, याला म्हणतात parabolic start. Okay, parabolic rise सुरू झालेला. कंपाऊंडिंग म्हणजे पॅराबोलिक. तुम्ही 30 वर्षाचे असताना सुरू केलेलं आहे तुमचा जर्नी. 30 वर्षाचे असताना तुमच्याकडे 1 लाख होते. ओके, 42 वर्षाचे असताना तुमचे त्याचेच 5.3 लाख झालेत, म्हणजे वाढले किती? 1 लाखाचे 5.3, म्हणजे ओव्हरऑल एवढे वाढलेले आहेत तुमचे. ओके, इथे मी काय सांगितलं, प्रत्येक वर्षी किती वाढले, तर हे मी काय केलं आहे, आणि पुढे पुढे तुमचे इतके वाढत जातात बघा. आता इथे पुढच्या 5 वर्षात म्हणजे इयर 58 to 63 तुमचे 50 लाख वाढलेले असतील. ओके, म्हणजे एकदम 50 लाखाचे तुमचे 100 लाख झालेले आहेत तिथे. Okay, that is the meaning of parabolic rise किंवा एक्सपोनेन्शियल राईज. ओके, त्याच्यापुढे 153, मग 202 68व्या वर्षी, नंतर 71 वर्षी 308. ओके, हे कोणी बघितलं आहे? फाईन, तुम्ही बघणार नाही, पण 10% लोक तर हे पण आयुष्य बघतील ना, 76 81पर्यंत. आत्ता जर 1 लाख तुम्ही टाकले तर त्याचा उपयोग आहे, नाही तर काहीच उपयोग नाही. किंवा आता 2 लाख टाकले त्याचा उपयोग आहे. आणि हे टच करायचं नाही अजिबात. Okay, that is a main. याच्यातनं तुम्हाला घेण्यासारखं काय, तर मेन हे घेण्यासारखं, you be there till you are available on this earth. Okay, तुमच्या मुलांना पण पुढे मिळते, तुमच्या नातवांना मिळते याच्यातनं पैसे, तुम्हाला नाही राहील, तुम्हाला इथे एन्जॉय करायला मिळेल. Okay, not that you will not be able to enjoy, पण तुम्ही पीस ऑफ माइंड ना गमवून नाही बसणार. तुम्ही हे जर नाही टाकलं तुम्हाला पीस ऑफ माइंड नसणार आहे. ओके, वयाच्या 52 58 क्विक रिटायरमेंट तुम्हाला घ्यायचं असेल, काहीतरी तुमचे छंद जोपासायचे असतील, ही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला तुमचे छंद जोपासायला नक्कीच मदत करेल आणि तुम्ही सुखी राहाल, पीसफुल राहाल, रात्रीची झोप चांगली येईल. ओके, रोज मार्केट बघायचं नाही आहे. ओके, 1 महिन्याने 2 महिन्याने बघायचं आहे, किंवा इन्व्हेस्टमेंट अकाउंट असतो तो नाहीच बघायचा. पडलं तर दरवर्षी मार्केट एकदा तरी पडतं 10-15%, तेव्हा एंट्री करायची, परत एकदा दुसरे 1 लाख टाकायचे. ओके, नंतर 5 वर्षी परत अजून 2 लाख टाकायचे. जसं जसं तुमचं सेव्हिंग वाढवाल, ओके, तसं डायरेक्ट मार्केटमध्ये टाकायचं नाही आहे, ते अलोकेट करून ठेवायचं तुमच्या अकाउंटला. Okay, it will be in cash, it may earn you only 3.5% saving bank interest, किंवा तुम्ही 6-6 महिन्याची FD करू शकता. पण जेव्हा मार्केट पडेल तेव्हा ते FDमधून तुम्ही FD mature झाली की त्याच्यातनं पैसे इकडे टाकू शकता, किंवा प्रीमॅच्युअर FDसुद्धा तुम्ही कट करू शकता, किंवा FDच्या अगेन्स्ट OD घेऊ शकता. ओके, ओव्हरड्राफ्ट FD तशीच राहील, इकडे ओव्हरड्राफ्ट घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्हाला डिफरन्शियल इंटरेस्ट टिपिकली 0.75 किंवा 0.5%च पडतो पर इयर. इमॅजिन तुमची 6%ची FD आहे आणि तुम्ही त्या FDवर OD घेतला तर तुम्हाला ते अर्धा टक्काच कर्ज लावतात. अँड what ever you draw, तुमची 50 लाखाची FD असेल, तुम्ही 5 लाख जर घेतले त्यातल्या FDमध्ये शेअर्समध्ये लावायला, तर 5 लाखावरच तुम्हाला 0.5% पर इयर इंटरेस्ट लावतात ते. एक चांगली सुविधा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही श्रीमंत होऊ शकता. आणि कमिटमेंट, ओके, कमिटमेंट आणि कंटिन्युटी हे दोन्ही गुण तुमच्यात पाहिजे. रेझिलियन्स पाहिजे प्रचंड. तुम्हाला तुमचं किती संपत्ती वाढते तुमची तुम्हालाच माहिती असते. घरं घेतले की हजारो लोकांना कळतं की 2 फ्लॅट आहेत, 4 फ्लॅट आहेत, कशासाठी ना. You better be away from प्रसिद्धी आणि स्टील you R एकदम रिच रिच आहात. ओके, तुम्हाला माहिती, तुमच्या फॅमिलीला माहिती आहे, राईट. तर तुमचा एज 30 पासून ते 81पर्यंत असा प्रवास आहे, 1 लाखापासून ते 6 कोटीपर्यंत, फक्त त्याला हात लावायचा नाही. ओके, पण तुम्ही समजा ठीक आहे, तुम्ही 30ला नाही केला, तुम्ही आता 42 वर्षाचा आहात, तरी तुमचा प्रवास तुम्ही इथपासून सुरू करू शकता. ओके, 42 वर्षी तुम्ही 5 लाख तर लावू शकता, त्या 5 लाखाचे पण असे होते. ओके, तुम्ही समजा 52व्या वर्षी, ओके, तुमच्याकडे FD असेल 21 लाखाची, मार्केट 20% पडलं, तुम्ही त्यातले अर्धे तर लावू शकता. Maybe you can reach to 6 crores at the age of 81 or maybe 3 crores at the age of 71. बघा तुम्हाला पटतं का, त्याप्रमाणे ॲक्शन घ्या आणि या चॅनलचा फायदा घ्या. छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला अति सिम्पल करून सांगतोय, हे तुम्हाला कळलं असेल असं आत्तापर्यंत असं मला वाटतं. बघा, 1 लाख जर तुम्ही इन्व्हेस्ट केलं असतं इंडेक्समध्ये, आणि मी 1980चं चित्र सांगतो की जेव्हा इंडेक्स ना त्यामुळे मार्केट सुरू झालं तेव्हा, ओके, त्याचे किती झाले बघा, 12 कोटी. हां, याच्यातमधनं काढलेलं आहे. Okay, nothing rocket science. तुमच्याकडे तेवढे असतील, 50,000 असतील, ओके, 1980मध्ये, तरी सुद्धा त्याचे 6 कोटी झालेले आहेत. किंवा 25,000, तेव्हा लोकांच्याकडे पैसे नव्हतेच, किंवा 10,000 जरी असते तरी 1980मध्ये गुंतवले असतील तरीसुद्धा 1.24 करोड आता त्याचे झालेले आहेत. ओके, इंडेक्समध्ये. Okay, I am not telling you to go to different stocks. तुम्ही जर हुशार असाल, तुमच्या आजूबाजूला बघत असाल, तुमच्या कंपनीत जर तुमचं उत्तम चाललेलं असेल आणि कंपनीची प्रॉफिटेबिलिटी उत्तम असेल, तुमच्या कंपनीच्या शेअर्समध्ये सुद्धा तुम्ही पैसे लावू शकता. अर्थात विचारा तुमच्या फायनान्शियल एक्सपर्टला, मगच ॲक्शन घ्या. उगीच धांदरटपणा करू नका आणि लगेचच्या लगेच ॲक्शन घेऊ नका, नाहीतर तुम्ही बुडाल. ओके, बुडणं पण तितकंच इझी आहे मार्केटमध्ये. ओके, जेवढं तुम्हाला इन्व्हेस्टमेंटमधून रिच रिच होता येतं तेवढं बुडणंसुद्धा इझी आहे. तुम्ही रॅशपणे कुठलीही गोष्ट केली, ओके, तर तुम्ही अजिबात जिंकणार नाही. Okay, slow and steady wins the race in share market, हे लक्षात ठेवा. आणि अशी ही स्टोरी आहे 15% CAGR, okay, magical गेनची. आणि तुम्हाला आता मी समजावून सांगितले. होप तुम्ही हा चॅनल परत परत बघाल, ही शीट परत परत बघाल आणि हा एपिसोड परत परत बघाल, to know where you are in your journey from the age of 30 to maybe 60 or 70 or whatever it is, whatever your psychological, काय म्हणायचं, सायकोलॉजिकल परिस्थिती तुमच्या मनाची जशी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे स्वतः करू शकता किंवा तुमच्या मुलाला सांगू शकता, तुमच्या मित्राला सांगू शकता, तुमच्या बहिणीला सांगू शकता, भावाला सांगू शकता. ओके, म्हणजे प्रत्येक बहिणीकडे तर 1 लाख असतातच कधी ना कधी, किंवा 2 लाख असतातच कधी ना कधी, भाऊबीजेतनं मिळाले किंवा गेल्या 5 वर्षात मिळालेला पैसा. तर लावा ना तो मार्केटमध्ये, एक अकाउंट उघडा. अकाउंट उघडणं खूप इझी आहे. ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे तिथेच ऑनलाईन 3 in 1 account उघडायचं. ओके, 3 in 1 online जेव्हा तुम्ही उघडता, म्हणजे तुमचा शेअर ट्रेडिंगचा किंवा इंडेक्स ट्रेडिंगचा, तेव्हा त्याच्यामध्ये नॉमिनेशन घालायची सोय नसते. नॉमिनेशन घालायला तुम्हाला परत त्या बँकेत जायचं, डिमॅट काउंटरवर जायचं आणि नॉमिनेशन घालायचं नवऱ्याचं, मुलांचं किंवा मुलीचं, ज्यांचं तुम्हाला घालायचं असेल, so that you are safe and sound and then whenever you depart from this earth, that money will not be going to government, it will be used by your <clears throat> future generation, right? ते नक्की करा, नॉमिनेशन नक्की टाका, 3 in 1 account नक्की उघडा. याला बार नाही आहे, तुम्ही घरी बसूनही करू शकता. तुम्हाला घरी बसून काय करायचं हा म्हणजे कंटाळा येतो का, तर हे तुम्हाला उत्तम साधन आहे. आणि याला काय 2-4 महिन्यात एकदा जरी बघितलं तुम्ही, बाकीचा अभ्यास करायचा, 3-4 महिन्यातनं एकदाच ॲक्शन घ्यायची, बाकी अभ्यास करा. ओके, कम्प्युटर तो सगळ्यांच्याकडे असतोच असतो, किंवा लॅपटॉप आहे किंवा तुमच्या छोट्या कॉम्प्युटरवर तुम्ही करू शकता आणि प्रोग्रेस करा, लाईफमध्ये प्रोग्रेस करा. भारत हा असा कंट्री आहे ना की याच्यामध्ये शेअर मार्केट वाढतच जाणार आहे, जे मी तुम्हाला परत परत सांगत आलो आहे. कारण आता आपण त्या घोड्यावर स्वार झालेलो आहे. ओके, रिफॉर्मच्या बुडावर. आणि त्याच्यामुळे भारताची लोकसंख्या जी 70 कोटी आता गरिबी रेषेत आहे ती वरती आली आणि येणारच आहे पुढच्या 5 वर्षामध्ये. तर ऑब्व्हियसली ते सुद्धा चांगले त्यांना पैसे मिळणार, ते सुद्धा इन्व्हेस्ट करायला लागणार आहे. आणि सप्लाय अँड डिमांड हा एकच रेशो आहे 10%साठी, बाकी कुठलाच याला काय म्हणायचं रूल ॲप्लिकेबल नाही. आणि बघा तुम्हाला पटते का नाही, चॅनल बघत राहा, फॉरवर्ड करा, लाईक करा. पहिल्यांदा चॅनल लाईक करा, लाईक केलेले चॅनल किंवा लाईक केलेले एपिसोड लोक जास्तीत जास्त बघतात, तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा आणि हाच व्हिडिओ परत परत पाहत राहा. Okay, thank you so much आणि come again. Okay, thank you.